मी कुसुम जोशी पुण्यावरून बोलते. आणि सर, या एनर्जीचा राज माझ्या आपला सतसंतुलित आहार, जो जगातला number one nutrition.
Yes.
आणि सर, माझ्या वाढत्या वजनामुळे मी आले होते फॅमिलीमध्ये आणि पीसीओडीचाही त्रास होता मला. वजन तर माझं चौ- चौदा किलो वेट लॉस झालं माझं आणि पीसीओडीचा त्रास झाला.
येस. ग्रेट. क्लॅपिंग करा सर्वांनी, क्लॅपिंग करायची आहे. यस, क्लॅपिंग करायची, सर्वांनी क्लॅपिंग करायची आहे. चौदा किलो वजन कमी केलंय मॅडमनी आणि बाकीचे लाईफस्टाईल डिसऑर्डर्स काय कमी झाले?
Yes sir.
नुसतं वजनच कमी केलं नाही तर. येस मॅम, बाकीचे डिसऑर्डर्स काय कमी झाले आपले?
सर मला हा सर, मला पीसीओडीचा त्रास होता. मध्ये तो तीन चार वर्षापासून होता सर मला. आता पूर्णपणे माझा बंद झाला सर आता.
Yes yes great great ग्रेट.
आणि खूप अ, सर अ, अ, चिडचिड पण व्हायची आणि म्हणजे कोणी काही बोलत ना, लगेच राग वगैरे यायचा मला. आता बिलकुल तसं होत नाही sir.
Yes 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 बघा, मॅडमनी जशा पद्धतीने सांगितलं, सगळ्यांना माहित असेल, महिलांना, इथे जेवढ्या काही महिला उपस्थित आहे, जो लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे.
छान वाटलं.
लाईफस्टाईल डिसऑर्डर म्हणजे काय? चुकीच्या जीवनशैलीमुळे, चुकीच्या खानपानीच्या सवयीमुळे, व्यायाम नाही, खानपानावर नियंत्रण नाही, अशा परिस्थितीमध्ये पीसीओडी हा लाईफस्टाईल डिसऑर्डर होतो. ओके, सो याच्यात काय होतं, जसं मॅडमनी सांगितलं, मूड स्विंग, चिडचिडेपणा, hot flashes, okay, proper sleep होत नाही, क्रॅम्प्स येतात, बरोबर ना ma'am? Irregular Cycle, irregular cycle, खूप पेन होतो, बरोबर?
Yes sir.
बऱ्याचशा गोष्टी आहेत, Proper झोप होत नाही, ओके.
Yes sir.
आणि कधी कधी मला वाटतं डोकं पण दुखण्याचं प्रमाण वाढतं याच्यात. ओके.
हो सर, डोकं एकदम जड होऊन जातं आपलं.
येस, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या अतिशय आपल्यासाठी काय म्हणतो त्याला आपण, वेदनादायक आहे. तो याच्यातून बाहेर पडायचं असेल, डिस्क्लेमर देतो, डिस्क्लेमर आहे, याच्यातून बाहेर पडायचं असेल तर आपल्याला दोन गोष्टी मन लावून करायच्या आहे. ऐंशी टक्के आपला सकस संतुलित आहार आणि वीस टक्के व्यायाम. याच्या पलीकडे काहीच नाही. औषध गोळ्या खाऊन ह्या गोष्टी कमी होणार नाही. कारण काय आहे, तो लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे, तो काही आजार नाहीये, व्याधी आहे, आपल्या चुकीच्या सवयीमुळे झालेली. त्यामुळे त्याला तुम्ही ट्रीटमेंट देऊन बरं करण्याचा प्रयत्न करू नका औषध गोळ्यामुळे. तुम्ही व्यायाम करा, प्रॉपर न्यूट्रिशन घ्या, एकदम रिझल्ट चांगले येणार आहे. खूप छान मॅम, खूप छान, खूप छान.
Thank you sir.
Yes, thank you so much ma'am.
Thank you sir.
तुमचा एक रिझल्ट इतर इतर महिलांचं आयुष्य बदलू शकतो. Yes, thank you so much.